नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh. आ.
नमस्कार, मी R J Priya radio M P S C गुरुमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण VyaktiVishesh या सत्रात सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान, साहित्य अशा सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी उल्लेखनीय अशी कामगिरी करून आपला ठसा उमटवला आहे अशा व्यक्तींचा जीवन प्रवास या सत्रामध्ये जाणून घेत असतो. आजच्या या सत्रात आपण विल्यम कॅरी यांच्याविषयीची माहिती घेणार आहोत. विल्यम कॅरी हे नक्की कोण होते? विद्यार्थी मित्रांनो, विल्यम कॅरी हा एक इंग्रज माणूस ज्याला मराठी व्याकरणकार म्हणून ओळखलं जातं. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्याविषयी सविस्तरपणे. विल्यम कॅरी हे एक ख्रिस्ती धर्मोपदेशक, मराठी भाषेचे व्याकरणकार आणि कोशकार तसंच मराठी ग्रंथाचे देवनागरी लिपीतील आद्य मुद्रक म्हणून प्रसिद्ध आहेत. विल्यम कॅरी हे मराठी आणि मोडी गद्य मुद्रणाचा ओनामा करणारे पहिले इंग्रज पंडित, वनस्पतीशास्त्रज्ञ असून बहुश्रुत आणि बहुभाषी भाषांतरकार होते. विल्यम कॅरी यांच्याविषयी सांगायचं झाल्यास केरी यांचा जन्म इंग्लंडमध्ये नॉर नॉर्थहॅम्प्टन या ठिकाणी सतरा ऑगस्ट सतराशे एकसष्ट रोजी झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज त्यांचा जन्मदिन आहे. त्याच निमित्ताने जाणून घेऊया त्यांच्या जीवन प्रवासाविषयी सविस्तरपणे. विल्यम कॅरी यांचे वडील शाळा मास्तर होते. गरीब परिस्थितीमुळे शालेय शिक्षण फारसं झाले नाही. वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांनी एका चांभाराकडे नोकरी केली. त्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षापासून ते अठ्ठावीसाव्या वर्षापर्यंत चांभाराचा व्यवसाय केला. जोडे शिवत असताना समोरच्या येशू ख्रिस्ताच्या चित्राकडे पाहून त्यांनी मिशनरी व्हायचे ठरवले होते. धंदा सोडून ते बॅप्टिस्ट या पंथात दाखल झाले व जॉन थॉमस यांच्याबरोबर पहिले बॅप्टिस्ट मिशनरी म्हणून भारतात अकरा नोव्हेंबर सतराशे त्र्याण्णव रोजी आले.
जहाजावरील प्रवासादरम्यान जॉन थॉमस यांच्याकडून त्यांनी बंगाली भाषेची तोंड ओळख करून घेतली. बंगालमध्ये आल्यानंतर केरी यांनी मालदा येथे शेती करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. नंतर मदनवती येथे त्यांनी निळीच्या मळ्यात पाच वर्ष नोकरी केली. या काळात राम बसू यांच्या मदतीने विल्यम कॅरी यांनी बंगाली या भाषेचा सखोल अभ्यास केला. त्याकरिता जरूर पडली म्हणून संस्कृतचे देखील अध्ययन केले. व्याकरण आणि ग्रंथ यांच्या अभ्यासाने नऊ वर्षात त्यांनी वेद वाचण्याइतकी प्रगती केली. त्यानंतर ते दहा जानेवारी अठराशे रोजी कलकत्त्यापासून एकोणतीस किलोमीटरवर असलेल्या श्रीरामपूर या डॅनिश वसाहतीत आले. तेथे त्यांनी चर्च व एक शाळा काढली आणि या ठिकाणीच त्यांनी एक छापखाना उभारला. कलकत्त्याच्या फोर्ट विल्यम कॉलेजमध्ये ते बंगाली व संस्कृत भाषा आणि पौरात्य संस्कृती या विषयाचे अठराशे एक ते अठराशे तीसपर्यंत प्राध्यापक होते. याशिवाय त्यांना इंग्रजी, फ्रेंच, लॅटिन, ग्रीक, हिब्रू या भाषा देखील येत होत्या. नुसत्या येतच नव्हत्या तर या भाषांमध्ये ते पारंगत होते. यानंतर त्यांनी काही काळ मुद्रक म्हणून देखील उत्तम कामगिरी केली. पंचानंद कर्मकार नावाच्या लोहाराकडून त्यांनी अनेक भाषांचे खिळे करून घेतले आणि छपाईला सुरुवात केली. छापखान्यातून अठराशे चौतीसपर्यंत बंगाली, नागरी, मराठी, संस्कृत, हिंदी, कोंकणी, गुजराती, कानडी, तेलुगू, पंजाबी, उडिया, अरेबिक, पर्शियन, चिनी इत्यादी चाळीस भाषांमधून त्यांनी ख्रिस्ती धर्मग्रंथांच्या दोन लक्ष बारा हजार प्रती छापून प्रसिद्ध केल्या. पौरात्य भाषांच्या छपाईचा त्यांनी पायाच घातला होता. विल्यम कॅरी यांनी अठराशे पाच ते अठराशे पंचवीस या कालावधीत मराठी भाषेत आणि देवनागरी लिपीत सेंट मॅथ्यूचे शुभवर्तमान, बायबलचा नवा करार, जुना करार असे जवळपास चौदा धार्मिक ग्रंथ लिहून मुद्रित केले होते. धार्मिक साहित्य निर्मिती व्यतिरिक्त केरी यांनी अठराशे पाच साली मराठी भाषेचे व्याकरण देवनागरीत मुद्रित केले होते. अठराशे दहा साली केरी यांनी a dictionary of Maratha language हा मराठी भाषेचा शब्दकोश तयार केला. सहाशे बावन्न पृष्ठांच्या या शब्दकोशात नऊ ते दहा हजार मराठी शब्दांचा अर्थ इंग्रजीत दिला आहे. अठराशे चौदा साली सिंहासन बत्तीशी हे संस्कृत पुस्तकाचे मराठीत त्यांनी भाषांतर केलं आणि हे पुस्तक त्यावेळेला प्रसिद्ध झालं होतं. या पुस्तकात राजा विक्रमादित्यच्या सिंहासनाच्या बत्तीस कथा बत्तीस पुतळ्यांच्या मुखातून वदवल्या आहेत. अठराशे सोळा साली रघुजी भोसल्यांची वंशावळी हे पुस्तक मराठी भाषेत आणि मोडी लिपीत केरी यांनी लिहून मुद्रित केलं होतं.
अठराशे एकमध्ये विल्यम कॅरी यांनी पंडित वैद्यनाथ यांच्या मदतीने श्रीरामपूर, बंगाल येथे पहिला मोडी लिथोग्राफ बनवला होता. मित्रांनो, मृत्युंजय विद्यालंकार, रामराम बसू व वैजनाथ शास्त्री कानफाडे यांच्या मदतीने कॅरी यांनी आधुनिक बंगाली गद्याचा व मराठी गद्याचा तसेच या भाषातील मुद्रण व्यवसायाचा पाया घातला आणि या मुद्रण व्यवसायाचं सगळं श्रेय हे कॅरी यांना जातं असं म्हणायला हरकत नाही. केरी व त्यांच्या सहकाऱ्यांनी बायबलचा सर्व हिंदुस्थानी भाषात व प्रमुख बोलीत अनुवाद करण्याचं योजलं होतं आणि त्यासाठीच मग त्यांनी सुरू केला छापखाना. या छापखानाचं आवश्यक साहित्य त्यांनी इंग्लंडवरून आणलं होतं, परंतु मुख्य प्रश्न हिंदुस्थानी भाषांच्या टंकांचा होता. केरीने टंक पाडण्याचं काम सर विल्किन्सन यांच्या हाताखाली तयार झालेल्या पंचानन नावाच्या लोहाराकडून करून घेतलं. कॅरीने छापलेला हा छापखाना पुढे श्रीरामपूर मिशन प्रेस म्हणून ओळखला जाऊ लागला. बायबलचे चाळीस हिंदुस्थानी भाषा बोलीतले अनुवाद या छापखान्यातून छापून प्रसिद्ध झाले. तसेच बंगाल गॅझेट, दिग्दर्शन व समाचार दर्पण ही नियतकालिके देखील येथूनच प्रसिद्ध होत असे. बंगाली नियतकालिक प्रकाशनाचा आरंभ याच ठिकाणी झाला. फोर्ट विल्यम कॉलेजमध्ये असताना केरीला मुख्यतः तीन प्रश्न सोडवावे लागले. पहिलं, पाठ्यपुस्तक तयार करणे. दुसरं, ज्या भारतीय भाषेत ती तयार करावयाची त्यांची सारणी निश्चित करणे आणि बंगाली लोकांना मातृभाषेची गोडी लावून ग्रंथलेखनास प्रवृत्त करणे. या दृष्टीने बंगाली पंडित जमवून केरीने कामाला सुरुवात केली. यानंतर काही भारतीय ऐतिहासिक कथा, लोककथा, आख्यायिका गोळा करून त्या लेखनबद्ध करण्यास त्याने प्रवृत्त केले. अठराशे एक मध्ये त्यांनी बंगाली व्याकरण व अठराशे पंधरा ते अठराशे पंचवीस या काळात बंगाली शब्दकोश तीन खंडात, ज्यामध्ये ऐंशी हजार शब्द होते, असा बंगाली शब्दकोश प्रसिद्ध केला. याशिवाय अठराशे एक मध्ये कथोपकथन आणि अठराशे बारामध्ये इतिहासमाला ही बंगाली पुस्तके देखील त्याने प्रसिद्ध केली. कॅरीने ग्रामर ऑफ मराठा लँग्वेज अठराशे पाचमध्ये तर अठराशे दहामध्ये डिक्शनरी ऑफ मराठा लँग्वेज हे ग्रंथ तयार करून प्रसिद्ध केले आहे. मराठीतील हे पहिले मुद्रित गद्य पुस्तक होय. यापुढील सोळा वर्षात त्याने बायबलचा जुना व नवा करार मराठीत भागशः प्रसिद्ध केला. याशिवाय त्याने वैजनाथ शास्त्री कानफाडे यांच्याकडून मूळ बंगालीवरून अठराशे चौदामध्ये सिंहासन बत्तीशी, अठराशे पंधरामध्ये हितोपदेश, अठराशे सोळामध्ये प्रतापादित्य प्रताप प्रतापदित्य चरित्र हे तीन मराठी अनुवाद करून घेतले. महाराष्ट्रात ग्रंथ प्रकाशनाचा आरंभ अठराशे बावीसमध्ये पंचोपाख्यान या ग्रंथाने झाला असला तरी त्यापूर्वी बंगालमध्ये झालेली मराठी ग्रंथ निर्मिती लक्षात घेता मराठी ग्रंथमुद्रणाच्या आणि प्रकाशनाच्या आद्य प्रवर्तनाचे श्रेय विल्यम कॅरी यांच्याकडेच जाते. अशा या मराठीतील व्याकरणकाराचे नऊ जून अठराशे चौतीस रोजी निधन झालं. विल्यम कॅरी यांनी काही ग्रंथसुद्धा लिहिले. यामध्ये अठराशे पाचमध्ये मराठी भाषेचे व्याकरण आणि बंगाली भाषेचे व्याकरण, अठराशे सहामध्ये संस्कृत व्याकरण आणि एक अठराशे सहामध्ये बाडला शिकण्यासाठी उपयुक्त संवाद, याचबरोबर अठराशे आठमध्ये मराठी व्याकरण यामध्ये व्याकरणातील मराठी मजकूर हा मोडी लिपीत छापलेला होता. तर अठराशे दहामध्ये मराठी इंग्रजी शब्दकोश, अठराशे बारामध्ये पंजाबी भाषेचे व्याकरण आणि अठराशे चौदामध्ये तेलुगू भाषेचे व्याकरण इत्यादी ग्रंथ त्यांनी लिहिले होते. अशा या महान वनस्पतीशास्त्रज्ञ, बहुभाषी भाषांतरकार आणि व्याकरणकार याचबरोबर धर्मोपदेशकाचं नऊ जूनला निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर आज सतरा ऑगस्ट, आज विल्यम केरी यांचा जन्मदिन. त्याच निमित्ताने आज आपण त्यांचा जीवनप्रवास जाणून घेतला. तेव्हा तुम्हाला विल्यम केरी यांची ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. सोबतच तुम्ही आमचं VyaktiVishesh हे सत्र Spotify music app, Anchor F M, Google podcast किंवा रेडिओ पब्लिकवर सुद्धा ऐकू शकता. मित्रांनो, आता वेळ आली आहे तुम्हा सगळ्यांची रजा घेण्याची. मी आरजे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VyaktiVishesh या सत्रात अशाच काही महत्त्वाच्या व्यक्तींचा जीवनप्रवास ऐकण्यासाठी. तोपर्यंत ऐकत रहा आमचा चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio M P S C Guru. Stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.